तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी लहान मुलांसाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे, नवीनच गोष्ट आहे, कुत्रा आणि लांडगा. ही गोष्ट खूप मजेदार आणि लहान मुलांसाठी खूप मस्त गोष्ट आहे. एकदा एक पाळीव कुत्रा गावाबाहेर फिरत होता. त्याला एक लांडगा भेटला. लांडग्याने कुत्र्याला पाहून त्याच्या गुडगुडीत तब्येतीचं कौतुक केलं. त्या मानाने लांडगा बराच बारीक होता. कुत्र्याने सांगितले की त्याचा मालक त्याला किती चांगलं ठेवतो, चांगलं चांगलं खायला घालतो, त्यामुळे त्याची तब्येत इतकी छान आहे. त्याने लांडग्याला त्याच्या घरी राहायला यायचे आमंत्रण दिले. लांडगा त्याच्यासोबत निघाला, पण त्याला कुत्र्याच्या गळ्याभोवतालच्या त्वचेवर इतर अंगाच्या मानाने केस कमी आहेत हे जाणवले. त्याने कुत्र्याला विचारले. कुत्रा म्हणाला, अरे, घरी असताना मला मालक पट्ट्याने बांधून ठेवतो, त्यामुळे तिथले केस कमी झाले. त्यात एवढं काही विशेष नाही. आता मात्र लांडग्याने विचार बदलला. तो म्हणाला, मित्रा, चांगलं खायला मिळावं म्हणून आपलं स्वातंत्र्य गमवावं मला वाटत नाही. ही तर फारच मोठी किंमत झाली. असं म्हणून लांडगा परत गेला. तर मित्रांनो, या गोष्टीत शिकण्यासारखं खूप काही आहे. तर अशाच नवनवीन आणि मजेदार जर गोष्टी ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.